News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरमध्ये जंगलराज! मुज्या भाड्यासाठी फायटरनं कपाळ फोडत फिरतोय. माळीवाडा चौकात रक्त सांडलं. प्रवासी भाड्याच्या वादातून थेट हल्ला, आरोपी फरार. अहिल्यानगरमध्ये भर दिवसा गुंडागिरीचा थरार. माळीवाडा चौकात प्रवासी भाड्याच्या वादातून एका रिक्षाचालकावर थेट हल्ला करण्यात आला. आरोपी मुदस्सर शकील शेख उर्फ मुजा याने एका रिक्षाचालकावर फायटरनं जबर मार करत कपाळ फोडलं आणि रक्ताच्या थारोळ्यातून पळ काढला. हा प्रकार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर घडल्यानं नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. प्रवासी भाड्याच्या वादावरून सुरू झालेलं भांडण थेट हल्ल्यात बदललं. रिक्षाचालक वसंत मोकाटे यांनी नियमानुसार भाडं भरायला सांगितल्यानं मुजा भडकला आणि तिथेच शिवीगाळ करत फायटरनं हल्ला चढवला. रक्तबंबाळ अवस्थेत मोकाट यांनी मदतीसाठी आवाज दिला, तेव्हा इतर रिक्षाचालकांनी धाव घेऊन त्यांना वाचवलं. दरम्यान हल्ल्यानंतर मुजा घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेनंतर शहरातील रिक्षाचालकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून भर रस्त्यात जर असं होत असेल तर प्रशासन कुठं आहे, असा सवाल उपस्थित केला जात आहे. माळीवाडा परिसरात सीसीटीव्ही असूनही आरोपी मोकाट फिरतोय. हे कायदा आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठं प्रश्नचिन्ह आहे. नागरिकांनी आता आवाज उठवायला हवा, नाहीतर उद्या कुणावर काय होईल सांगता येणार नाही. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.